जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. जर्मन वॉच या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या जागतिक हवामान जोखीम निर्देशांकात आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आपला भारत या जागतिक हवामान जोखीम निर्देशांकात पंधराव्या स्थानावर आहे. दोन हजार चोवीस साली या वार्षिक निर्देशांकात आपला भारत दहाव्या स्थानावर होता व यंदा यात सुधारणा होऊन भारत पंधराव्या स्थानावर आला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चोवीस या दीर्घकालीन हवामान जोखीम निर्देशांकात आपला भारत आता जागतिक स्तरावर नवव्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी यात भारत आठव्या स्थानावर होता, यंदा नवव्या क्रमांकावर आला आहे. या अहवालातील माहितीनुसार जगातील जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्या ही हवामानाशी संबंधित आपत्तींना सर्वाधिक बळी पडणाऱ्या अकरा देशांमध्ये राहते. यात भारत व चीन या देशांचा देखील समावेश आहे. बरं, दीर्घकाळात म्हणजेच एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक जास्त धोका असलेले देश कोणते आहेत? तर यात डोमिनिका पहिल्या स्थानावर, म्यानमार दुसऱ्या, होंडुरास तिसऱ्या, लिबिया चौथ्या, तर हैती पाचव्या स्थानावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. मित्रांनो, हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. या तीन विधानातील आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, दोन हजार पंचवीसच्या साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्काराचं वितरण चौदा नोव्हेंबर रोजी करण्यात आलं. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. नुकतंच आता चौदा नोव्हेंबर रोजी साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. दुसरं विधान पहा काय म्हणतं, दोन हजार पंचवीसचा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार प्रदीप कोकरे यांना प्रदान करण्यात आला. मित्रांनो, बी विधान चुकीचं आहे, कारण दोन हजार पंचवीसचा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार हा सुरेश सावंत यांना देण्यात आला आहे. सुरेश सावंत यांना त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहासाठी हा पुरस्कार देण्यात आला, त्यामुळे हे दुसरं विधान चुकीचं आहे. बरं, हे प्रदीप कोकरे कोण आहेत? तर प्रदीप कोकरे यांना दोन हजार पंचवीसचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. आणि सी विधान काय म्हणतं, या पुरस्कारात पारितोषिक म्हणून पन्नास हजार रुपये देण्यात येतात. मित्रांनो, सी विधान सुद्धा बरोबर आहे. यातील ए व सी हे विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की या पुरस्काराचं वितरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आलेत. याबरोबरच हे सुद्धा लक्षात ठेवा, इंग्रजी भाषेसाठीचा साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार हा नितीन कुशलपा एम पी यांना त्यांच्या दक्षिण South Indian and Fables Retold या पुस्तकासाठी देण्यात आला. हिंदी भाषेसाठीचा सुशील शुक्ल यांना एक बट्टे बारह या कथासंग्रहासाठी देण्यात आला. कोकणी भाषेसाठीचा नयना आडारकर यांना बोलाबाईचो शंकर आणि हेर कनयो या कथासंग्रहासाठी देण्यात आला. संस्कृत भाषेसाठीचा प्रीती पुजारा, तर आसामी भाषेसाठीचा पुरस्कार सुरेंद्र मोहनदास यांना त्यांच्या मैना हंतरपद्य या कविता संग्रहासाठी देण्यात आला. ठीक आहे, यासह साहित्य अकादमी या संस्थेविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. याची स्थापना बारा मार्च एकोणीसशे चोपन्न मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे व संस्था नोंदणी कायदा अठराशे साठ अंतर्गत संस्था म्हणून याची नोंदणी एकोणीसशे छप्पन मध्ये करण्यात आली. यात चोवीस भाषांसाठी पुरस्कार दिले जातात, ज्यात इंग्रजीचा देखील समावेश आहे. साहित्य अकादमीचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर पंडित नेहरू हे साहित्य अकादमीचे पहिले अध्यक्ष होते. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच गुवाहाटी येथे आता भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन करण्यात आलं. गुवाहाटीमधील कोणत्या नदीवर हे टर्मिनल स्थापन करण्यात आलं? तर ब्रह्मपुत्रा या नदीवर हे टर्मिनल स्थापन करण्यात आलं आहे. आणि याचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. हे terminal Assam Inland Water Transport Development सोसायटीने जवळपास तीनशे पाच कोटी रुपये खर्चून बांधला आहे. इथं ब्रह्मपुत्रा या नदीविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. या नदीचा उगम तिबेटमधील आंगसिहिम नदी किंवा चेमायुंगदुंग या पर्वत प्रदेशात होतो. तिबेटमध्ये ब्रह्मपुत्रेला यारलुंग सँगपो या नावानं ओळखलं जातं आणि अरुणाचल प्रदेशमध्ये प्रवेश करताना तिचे नाव सियांग किंवा दियांग असं होतं. नंतर दिबांग आणि लोहित नद्याचे पाणी मिळाल्यानंतर ती ब्रह्मपुत्रा या नावाने आसाममध्ये वाहते आणि त्यानंतर ही नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते आणि बांगलादेशमध्ये या नदीला जमुना या नावानं ओळखलं जातं. शेवटी नदी गंगा नदीच्या पद्मा शाखेत मिळून बंगालच्या उपसागरास मिळते. पुढील प्रश्न, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स प्रमुखांची पहिली प्रादेशिक परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? तर आता अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स प्रमुखांची पहिलीच प्रादेशिक परिषद ही नागालँड या राज्यात आयोजित करण्यात आली. नागालँडमध्ये कुठे? तर नागालँडमधील चुमोकेदिमा येथील नागालँड पोलीस संकुलात या परिषदेचं आयोजन करण्यात आलं व यात आठ ईशान्येकडील राज्यासह पश्चिम बंगाल हे राज्यसुद्धा सामील होतं. या परिषदेचं उद्दिष्ट काय? तर ड्रग्सचा पुरवठा रोखणे व अंमलबजावणी, पुनर्वसन आणि व्यसनमुक्तीवर लक्ष केंद्रित करणे हे या परिषदेचं उद्दिष्ट होतं. आता हा प्रश्न पहा, चौवेचाळीसव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच जितीन प्रसाद यांच्या हस्ते या चौवेचाळीसव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. हे जितीन प्रसाद कोण आहेत? तर हे वाणिज्य आणि उद्योग राज्यमंत्री आहेत व त्यांनीच आता चौदा नोव्हेंबर रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे या चौवेचाळीसव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं उद्घाटन केलं. याची थीम काय आहे? तर एक भारत श्रेष्ठ भारत अशी याची थीम आहे व हा व्यापार मेळा सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत चालेल. बरं, या मेळाव्याची भागीदार राज्य कोणती असं जर विचारलं तर उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि बिहार या मेळाव्याची भागीदार राज्य आहेत. आणि विशेष राज्य कोणतं? तर झारखंड हे यातील विशेष राज्य आहे. पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान विनबेक्स हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? कोणता युद्धाभ्यास आहे? तर विनबेक्स आणि हा युद्धाभ्यास भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आयोजित करण्यात आली? तर यंदा या युद्धाभ्यासाची सहावी आवृत्ती आयोजित करण्यात आली व हा युद्धाभ्यास अकरा नोव्हेंबरपासून सुरू झाला असून एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत व्हिएतनामधील हनोई येथे हा युद्धाभ्यास चालेल. लक्षात ठेवा, याचं आयोजन यंदा व्हिएतनामधील हनोई येथे करण्यात आला आहे. आता नुकतंच आपण पाहिलं होतं की मित्रशक्ती या युद्धाभ्यासाची अकरावी आवृत्ती सुरू झाली आहे. हा युद्धाभ्यास तेवीस नोव्हेंबरपर्यंत चालेल आणि मित्रशक्ती हा युद्धाभ्यास भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा याचं आयोजन कुठे करण्यात येत आहे? तर कर्नाटकातील बेलगावी येथे याचं आयोजन करण्यात आलं आहे. जिमेक्स हा युद्धाभ्यास भारत जपान, समुद्रशक्ती भारत इंडोनेशिया, ऑस्ट्राहिंद भारत ऑस्ट्रेलिया, कोकण भारत ब्रिटन, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड, युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स श्रीलंका भारत, जामाता भारत जपान, दस्टलिक भारत उझबेकिस्तान, तर एकीमे युद्धाभ्यास भारत आणि दहा आफ्रिकी देशामध्ये आयोजित करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्यातील पारंपरिक लेपचा वाद्ये तुंगबुक आणि पुमटोंगपुलित यांना जी I tag देण्यात आला? कोणते वाद्य आहेत? तर तुंगबुक आणि पुमटोंगपुलित अशी या वाद्यांची नावे असून ही दोन्ही वाद्ये सिक्कीम या राज्यातील पारंपरिक लेपचा वाद्य आहेत. हे जे तुंगबुक आहे हे तीन ताराचे वाद्य आहे आणि पुमटोंगपुलित म्हणजेच बांबूची बासरी. हा जी I tag किती वर्षासाठी असतो? तर जी I tag हा दहा वर्षासाठी वैध असतो. पुढील प्रश्न पहा, एकशे तीसव्या संविधान दुरुस्ती विधेयकाची तपासणी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदेची संयुक्त समिती स्थापन करण्यात आली? तर मित्रांनो, आता एकशे तीसव्या संविधान दुरुस्ती विधेयकाची तपासणी करण्यासाठी संसदेची एक संयुक्त समिती स्थापन करण्यात आली व या समितीचे अध्यक्ष कोण असं जर आपल्याला विचारलं तर अपराजिता सारंगी यांची या संयुक्त समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्या बीजेपीच्या खासदार आहेत व त्याच आता या संयुक्त समितीचं अध्यक्षपद भूषवतील. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आदिवासी गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आदिवासी गौरव दिन आहे हा दरवर्षी पंधरा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर हा दिवस पहिल्यांदा दोन हजार एकवीस मध्ये साजरा करण्यात आला. स्वतंत्र सेनानी बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस हा आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जातो व यंदा स्वतंत्र सेनानी बिरसा मुंडा यांची दीडशेवावी जयंती आहे. बिरसा मुंडा यांच्याच नेतृत्वाखाली उलगुलान हा विद्रोह झाला होता व बिरसा मुंडा यांना धरती आबा या नावाने देखील ओळखलं जातं. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसच्या बुकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच डेव्हिड सोलाय यांना दोन हजार पंचवीसच्या बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांना त्यांच्या कोणत्या कादंबरीसाठी हा पुरस्कार मिळाला? तर फ्लॅश या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे आणि हा पुरस्कार जिंकणारे ते पहिलेच हंगेरियन ब्रिटिश लेखक ठरले आहेत. आणि मित्रांनो, यंदाच्या या बुकर पुरस्कारामध्ये भारतीय लेखिका किरण देसाई यांना सुद्धा नामांकन मिळालं होतं व त्यांची कोणती कादंबरी यात समाविष्ट होती? तर The Loneliness of Sonia and Sunny ही त्यांची कादंबरी यंदाच्या या बुकर पुरस्काराच्या रेसमध्ये सामील होती. बुकर पुरस्काराविषयी लक्षात ठेवा, याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये करण्यात आली. यात पन्नास हजार पाऊंड देण्यात येतात व हा पुरस्कार इंग्रजी भाषेत लिहिलेल्या व यू के आणि आयर्लंडमध्ये प्रकाशित केलेल्या सर्वोत्कृष्ट लिखाणासाठी दिला जातो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश हा संयुक्त राष्ट्राच्या जल परिषदेत सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश ठरला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.